हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Life In Kudal. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे कोकणातील पारंपरिक गोड पदार्थ म्हणजे खापरोळ्या, ज्याला कोकणामध्ये रसातल्या पोळ्या असेही म्हणतात. या पोळ्या खूप मऊ आणि लुसलुशीत असतात आणि रसामुळे गोड लागतात, त्यामुळे मुलंही खूप आवडीने खातात. तर सर्वप्रथम मी ते 3 वाटी तांदूळ घेतलेत आणि तांदळाच्या अर्धी म्हणजे 1.5 वाटी उडीद डाळ घेतली आहे आणि एक पाऊण वाटी चणा डाळ आणि 1 चमचा मेथी आणि सर्व पदार्थ स्वच्छ धुवून त्यांना 4-5 तासांसाठी भिजत ठेवलं. भिजत ठेवताना मी सर्व पदार्थ सेपरेटच ठेवले आहेत, कोणाला सर्वांना एकत्र केलं नाही आहे. जेव्हा मिक्सरमधून बारीक करणार तेव्हा त्यांची पेस्ट ती सर्व एकत्र करणार, तोपर्यंत ते वेगवेगळेच भिजत घालायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतात मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये सर्व पदार्थ वेगवेगळे बारीक करून घेऊया आणि त्याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेऊया. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडेसे चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे, ज्यामुळे पीठ व्यवस्थित वर येईल. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर असं त्याचा जास्त पाणी घालायचं नाही, एवढी थिकनेस त्याची ठेवली पाहिजे. जुन्या पद्धतीनुसार मी ह्याच्यामध्ये आता कोळसा ठेवून त्यावर तेल टाकून ते दूर करण्यात तसा ठेवणार आहे त्याच्यात. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही तीही स्किप करू शकता. तुम्ही आता बघू शकता पीठ खूप छान वरती आलेलं आहे. मी काल रात्री जरा हळद टाकायला विसरली होती, ती मी आत्ता ह्याच्यामध्ये ॲड केली आहे. तुम्ही तेव्हाच टाकलात तरी चालते ते. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून मग त्याच्या पोळ्या काढायला घेणार. चुलीवर भिडं ठेवून ते असं गरम करत ठेवते आणि मग एक एक पोळी काढायला घेणार त्याच्यावर.
दाखवण्यासाठी मी काही पोळ्या गॅसवर सुद्धा करत आहे, म्हणजे गॅसवर सुद्धा व्यवस्थित येतात. असं चुलीवरच केलं पाहिजे असं काय नाही, गॅसवर सुद्धा खूप छान पोळ्या येतात. तुम्ही बघू शकता हळदीमुळे खूप छान रंग आलाय त्याला आणि अशी परतून घेतल्यावर अशी छान गोल्डन कलर दिसतोय. दिसायला खूप छान दिसते, तेवढीच खायला सुद्धा खूप मस्त लुसलुशीत लागते ही पोळी. तर रस करण्यासाठी इथे मी एक नारळ घेतला, शक्यतो ओला नारळ घ्या, म्हणजे त्याने रस जरा चांगला लागतो. तर नारळ फोडून घेऊन त्याचा पाणी काढून घेतलं आहे. ते पाणीसुद्धा आपल्याला तसंच ठेवायचे आहे, जे आपण रस करणार त्याच्यामध्ये ते वापरणार आहोत आपण ते पाणी. आणि ओला नारळ असल्यामुळे तो चवीला जरा चांगला लागतो, गोड. किसून घेतलेलं खोबरं आता मी बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून. त्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी आणि अर्धा चमचा हळद मिक्स केली आहे आणि हे चांगलं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक केल्यानंतर आपल्याकडे जी पिठाची चाळण असते त्या चाळणीने ते गाळून घ्यायचं आहे. त्याचं जे पाणी येणार ते आपल्याला जे दूध आहे नारळाचं ते आपल्याला हवं आहे. आणि ह्या प्रोसेसमध्ये जरा थकवा जाणवतो, कारण जास्त वेळ लागतो त्याच्यासाठी. गाळून घेतल्यानंतर जे उरलेले खोबरे ते मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये लावणार आहे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा बारीक करून घेणार आणि त्याचा आपण व्यवस्थित रस काढून घेणार आहे. नारळाचं दूध जे आपल्याला हवं आहे. रसामध्ये गरम सामान घालण्यासाठी मी आता इथे 7-8 वेलची घेतली आहेत, अर्धा चमचा खसखस घेतली आहे. शक्यतो आपण नेहमी गुळाचे जेव्हा पदार्थ करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण जायफळ घालतो, म्हणून मी इथे अर्धा जायफळ घेतला आहे. आणि त्याच्याबरोबर इथे 1 चमचा जिरंसुद्धा घ्यायचं आहे. हे साधं जिरं आहे जे आपण रोजच्या नेहमीच्या जेवणात वापरतो तेच जिरं घेतलं आहे मी इथे. आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे बारीक करून, त्याचे तुकडे मिक्सरमध्ये सगळं हे एकत्र करून वाटून घ्यायचे आहे. वाटताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलात तरी चालतं, म्हणजे ते आणि बारीक होत.
आता मी इथे पाव किलोच्या जास्त गूळ घेतला आहे बारीक करून, तो मी रसामध्ये ॲड करते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो गूळच वापरा. आणि वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक पेला दूध घातलं आहे.
मी त्याच्यात गरम.
मसाल्यावाला आपलं सामान होतं ते दूध मी याच्यात घातलं आहे आणि आपला रस तयार झाला आहे. बदाम आणि केसर घालून मी त्यांचं गार्निशिंग केलं आहे आणि आपली ही पूर्ण रेसिपी तयार झाली आहे खापरोळ्या. तुम्ही सुद्धा करून बघा, छान लागतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत एकदा भेटू माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.